इथे बदामा मी रात्रभर भिजत घातले होत्या, त्याचे सालं काढले आहे, काहीचे मी असे उभे काप केले आहे. आता उन्हाळा लागलेला आहे तर काहीतरी बदामापासून हेल्दी असा मिल्कशेक झाला पाहिजे ना, तर आज आपण बदाम मिल्कशेक करणार आहोत. जे सोल साल काढलेल्या बदामा आहे त्यामध्ये मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे, थोडंसं गरजेनुसार दूध टाकायचं आहे जोपर्यंत त्यांची बारीक अशी पेस्ट होत नाही. त्यासाठी मी इथे एक custerd powder घेतलेला आहे, कोणत्याही कंपनीचे घेऊ शकता. व्हॅनिला फ्लेवरचे हे custerd powder आहे. एक चम्मच किंवा थोडं जास्त किंवा त्यापेक्षाही कमी आपण हे घेऊ शकतो. फक्त दुधाची कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी आपण इथे custerd powder टाकणार आहोत. custerd powder जर जास्त झालं तर दुधाची थिकनेस हे जास्त होतं, म्हणून custerd powder हे बेतानेच घालायचं आहे. इथे मी दीड चमच घेतला आहे, त्यापेक्षाही कमी लागतं. छान असं दूध टाकून त्याला पातळसर असं बनवून घ्यायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये मी गंज घेतलं आहे. इथे अडीचशे एम एलचं हे माप आहे. दोन कप मी दूध टाकलं आहे, म्हणजे अर्धा लिटर हे दूध आहे आपलं. हे दूध मी तापवलेलं घेतलं होतं. त्यामध्ये आपण जे पेस्ट केली आहे बदामची ती घालणार आहोत. सर्व घालून घ्यायचे आणि एकजीव एकत्र करून घ्यायचे आहे. थोडंसं दूध त्याच्यामध्ये घालते आणि स्वच्छ ते पॉट करून घेत आहे, म्हणजे काही वाया जाता कामा नये. गृहिणीचं एक असतं की काही वाया जाऊ नये यासाठी त्या खूप काही युक्त्या शोधत असते. आता हे टाकून झालं आहे. मी पातेलं गॅसवर चढवलं आहे. थोडंसं गॅसचा फ्लेम हाय करून हे दूध आपल्याला तापून घ्यायचं आहे. दूध तापल्यानंतर आपल्या याच्यामध्ये दोन छोट्या वाट्या मी इथे साखर टाकली आहे. एकदा दाखवायचं राहून गेलं, कृपया माफी असावी. एकदा मी तुम्हाला साखर टाकताना दाखवलं, नंतर मी विसरून गेले कॅमेरा ऑन करायची. त्यामुळे इथे जर आपण साखरेचं प्रमाण जर घे कमी केलं तर हे याची चव वाढणार नाही आणि त्यामुळे मी माफी मागते की आपण दोन स्मॉल वाट्या साखर टाकावे. आणि गरजेनुसार तुम्हाला साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्त करता येते. त्यानंतर इथे जी custard पावडरची आपण पेस्ट बनवली आहे त्याला थोडंसं चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करत दुधाला चमच्याच्या सहाय्याने हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे. गॅसचा फ्लेम इथे लो करून घ्यायचा आहे आणि सतत चमच्याच्या मदतीने ढवळत राहायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. जास्तच जर इथे आपलं हे दूध घट्ट झालं तर इथे काय करायचं, लगेच आपण साधारण एक कप किंवा त्यापेक्षा थोडं जास्त कमी दूध टाकून घ्यायचं आहे आणि साखरेचं प्रमाण पण इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपण जे काप केलेले आहे बदामाचे बदामाचे काप आपण इथे टाकलेले आहे आणि गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे. आता याला थंड होऊ द्यायचं आहे. इथे नक्की काळजी घ्या की हे थंड झाल्यानंतर दहा मिनिटेला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि जर याची कन्सिस्टन्सी घट्ट झाली तर याच्यामध्ये थोडंसं दूध आणि साखर टाकून याची कन्सिस्टन्सी बदाम मिल्कशेकसारखी बनवून घ्यायची आहे. या पद्धतीने मी हे बनवून घेतलं होतं. थोडं माझं हे घट्ट झालं होतं आणि बघा मी थोडंसं तापलेलं दूध ते थंड करून याच्यामध्ये घातलं आहे. थोडीशी साखर देखील घातलेली आहे आणि बदाम मिल्कशेक तयार आहे. जे बदामचे काप आपण याच्यामध्ये टाकले आहे ना, ते जे पिताना जे बदामाचे काप आपल्याला लागणार आहेत त्याचा फ्लेवर येतो. छान टेस्टी लागतं हे बदाम मिल्कशेक. नक्की आवर्जून करून पहा आणि वरनं छान बदामाचे तुकडे काढून गार्निश करणार आहोत. छान लागते बदाम शेक. या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि मुलांना देऊ शकता आणि तुम्हीही घेऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.